नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधीचा अखेर चौथा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी वितरित करण्यात येणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. कारण आत्ताच 18 तारखेला PM किसानचा 17वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाराणसी येथून चांगला भला मोठा प्रोग्राम घेऊन करोडो रुपयाचा खर्च करून शेतकऱ्यांच्या खिशातले पैसे खर्च करून प्रोग्राम घेतला, त्यानंतर 17वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आता नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे त्या संबंधित शेतकऱ्यांना चाहूल लागलेली आहे. कारण नमो शेतकरी सन्मान निधीचा 2000 रुपये जरी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाला तर आता आपल्या शेतकऱ्यांची बी बियाणे, पेरणी, खते, लागवड, औषधी या संबंधित सामुग्री हे जे काही साहित्य आपल्याला शेती संबंधित लागतात ते नगदी स्वरूपात आणावं लागते. त्यासाठी किरकोळ मदत का होईना शेतकऱ्यांना 2000 रुपये जर खात्यात आले तर एक खताची बॅग येऊन जाते. त्या संबंधित संपूर्ण शेतकरी वर्ग हा आतुरतेने वाट बघत आहे की नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता हा कधी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी प्रस्थापित सरकारला चांगलीच वाट दाखवून दिलेली आहे. कारण शेतकऱ्यांचे पडलेले भाव, शेतकऱ्यांचा मातीमोल भाव करून टाकला. सोयाबीन, कापूस गगनाला गेलेले भाव जमिनीवर आणून ठेपले. धान पिकाचा pik vima मिळाला नाही, धानाचं नुकसान भरपाई मिळाली नाही. या असंख्य जे काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्याचा थेट परिणाम सरकारला भोगावा लागला आणि आता त्यांना संपूर्ण लोकसभेमध्ये पाडण्याचं काम हे शेतकऱ्यांनी केलेलं आहे. जर आता देखील सरकार हे जागा झालं नाही शेतकऱ्याविषयी तर आगामी काळामध्ये विधानसभा आहे त्यामध्ये देखील चांगला शेतकरी वर्ग हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला जर भाव मिळाला नाही तर तिथं पण ते नक्कीच करणार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्त्याची तारीख, अधिकृत तारीख हे महाराष्ट्र सरकारनं नियोजित केलेली नाही, पण ह्या जुलै महिन्यामध्ये मिळण्याचे नक्कीच चान्सेस आहे अशी संपूर्ण बातमीमध्ये जे प्रसारमाध्यम आहे त्यामधून व्यक्त होतात तारीख. तर शेतकरी मित्रांनो, समोरच्या हप्त्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आपल्याला चौथ्या नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता हा मिळून जाईल. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल किंवा आधार प्रमाणीकरण, आधार किंवा अकाउंटला लिंक नसेल तर ते करून घ्यावे, जेणेकरून आपला नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा हप्ता हा रखडला जाणार. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा, शेतकऱ्यांना अशी उपयुक्त माहिती मिळेल. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.